अंमली पदार्थ बाळगणाऱ्या नायजेरियन इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण 57,50,000 किमतीचा अंमली पदार्थ कोकेन एमडी जप्त करण्यात तुळींज पोलीस ठाण्यास यश. दिनांक 11/4/2024 रोजी तुळींज पोलीस ठाणे नेमणुकीतील पोलीस अंमलदार सगळे यांना त्यांच्या गुप्त माहितीदाराकरवी माहिती मिळाली की room number 204, Jagannath apartment, high tension road, Pragatinagar या रूममध्ये एक नायजेरियन इस्माने मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचा साठा केला असून तो राहत्या रूममधून चिल्लर स्वरूपात अंमली पदार्थाची विक्री करत आहे. सदरबाबत त्यांनी लागलीच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेंद्र नगरकर यांना माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नगरकर यांनी लागलीच सदरबाबत माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त तुळींज विभाग यांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत आदेश प्राप्त करून घेऊन तसेच सोबत पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने जाऊन रूम नंबर 204 मध्ये प्रवेश करून रूममध्ये मिळून आलेला नायजेरियन इसम नामे इजा फ्रान्सिस ॲना, वय 44 वर्ष, राहणार room number 204, Jagannath apartment, high tension road, Pragatinagar, Nalasopara पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार स्टेट इनुगू, नायजेरिया याची अंगझडती तसेच घर झडती घेतली असता खालील वर्णनाचा अंमली पदार्थ मिळून आला आहे. 1. 13,30,000 रुपये किमतीचा सफेद रंगाचे चार गोळे असलेला कोकेन नावाच्या अंमली पदार्थाचे एकत्रित नेट वजन 133 ग्रॅम, प्रति ग्रॅम 10,000 रुपये ग्रॅम, आरोपित याच्या अंगझडतीत मिळून आलेले. 2. 16,90,000 रुपये किमतीची पारदर्शक प्लास्टिक पिशवीमधील तपकिरी रंगाची पावडर एमडी नावाचा अंमली पदार्थ त्याच्या पिशवीसह वजन 169 ग्रॅम, किंमत 10,000 रुपये प्रति ग्रॅम, आरोपित याच्या घर झडतीमध्ये मिळून आलेली. 3. 27,30,000 रुपये किमतीची पारदर्शक प्लास्टिक पिशवीमधील फिक्कट सफेद रंगाचे पावडर एमडी नावाचा अंमली पदार्थ त्याच्या पिशवीसह वजन 273 ग्रॅम, किंमत 10,000 रुपये प्रति ग्रॅम, आरोपित याच्या अंगझडतीमध्ये मिळून आलेली. अशा प्रकारे सदर इस्माच्या अंगझडतीमध्ये व घरझडतीमध्ये 133 ग्रॅम वजनाचा कोकेन अंमली पदार्थ तसेच 442 ग्रॅम वजनाचा तपकिरी व सफेद फिक्कट रंगाची पावडर एमडी मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ असा एकूण 57,50,000 रुपये किमतीचा एकूण 575 ग्रॅम वजनाचा बेकायदेशीर कोकेन व एम.डी मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ जप्त केला असून सदर इसमाविरुद्ध तुळींज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 296/2024, NDPS कायदा 1985चे कलम 8क, 21क प्रमाणे दिनांक 11/4/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपित यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक YS खैर करीत आहेत. सदरची कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, तुळींज पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैलेंद्र नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग सुधीर चव्हाण, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब बांदल, पोलीस हवालदार मोरे, वरठा, गायकवाड, पन्हाळकर, केंद्रे, राठोड, पोलीस शिपाई साळुंके, पोटे, कदम, सगळे, राजगे, महिला पोलीस हवालदार जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.